नमस्कार, Abhilasha's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण एकदम hotel style super tasty paneer tikka masala बनवणार आहोत. तर त्याकरता आहे ना आपण सुरुवातीला इथे 250 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीर तुम्ही हव्या त्या साईजमध्ये कट करून घ्यायचे आहे. आता इथे मी मोठ्या मोठ्या आकाराचे पनीरचे तुकडे करून घेतलेले आहे. एका बाउलमध्ये एक वाटी दही घेतले आहे. त्यामध्ये एक चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर, एक चमचा धने पावडर, एक चमचा कश्मीरी लाल तिखट घेतलेले आहे, चवीनुसार मीठ आणि कसुरी मेथी आणि एक छोटा चमचा हळद घेतलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये असा चौकोनी कांदा आणि शिमला मिर्च चिरून घेतलेली आहे. आता कांदा, शिमला मिर्च, पनीर व्यवस्थित सगळं मसाला त्याला लागेल अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मॅरिनेट केलेलं आपण असं 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण ह्या भाजीसाठी थोडासा मसाला लागतो तो तयार करून घेऊयात. तर इथे मी 2 लाल टोमॅटो घेतलेले आहेत, ते असे मोठे मोठे चिरून घ्यायचे आहे. 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर अगदी थोडी घ्यायची आहे. कोथिंबीरीमुळे काय होतं, वाटणाला थोडासा कलर हिरवा येतो, तर तसं नको आहे आपल्याला, त्यामुळे आता आपण ह्याचे सगळे बारीक पेस्ट करून घेऊयात. तर इथे आपले भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून झालेलं आहे. तर आता आपण फोडणीसाठी इथे कांदा लागणार आहे. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदा आपल्याला बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तर माझ्या मुलींना तर खूप पनीरची भाजी आवडते, त्यामुळे मी आठवड्यातून आमच्या इथं आता नॉनव्हेज नाही तर आता आमच्या इथे आठवड्यातून एकदा हमखास पनीरची भाजी होती. तर म्हटलं चला दरवेळेसच मटार पनीर, पनीर अशी भाजी करून मुलं पण खाऊन कंटाळले, थोडीशी वेगळी भाजी त्यांना करून खायला घालूयात. मुलींनाही खूप आवडली म्हणून तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करत आहे. तर आता आपण कढईमध्ये ना 2 चमचे तेल घालून हे मॅरिनेट केलेलं पनीर आहे ना एक साधारण 2 ते 3 मिनिटं परतायचं आहे, खूप परतायचं नाही, त्यामुळे काय होतं पनीर आहे ना आपलं रबरागत चरबट होतं. तर इथं आपले छान असं पनीर परतून झालेलं आहे. आता ह्याच कढईमध्ये आपण आता पुन्हा कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा हलकासा लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत, खूप परतायचं नाही, फक्त हलकासा बदामी कलर येईपर्यंत आपण इथे कांदा परतून घ्यायचा आहे. आता हा कांदा छान परतून झालेला आहे. कांदा छान असा आता आपला लालसर परतून झालेला आहे. तर आता आपण या कांद्यावर आहे ना तयार केलेले वाटण घालायचे आहे आणि त्यामध्ये 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि किचन किंग मसाला घालायचा आहे. तुम्ही पनीर मसालाही घालू शकता. इथे मी किचन किंग मसाला वापरलेला आहे. तर आता हे सर्व आहे ना छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला किती असं छान असं तेल सुटलेलं आहे आणि कलर पण जबरदस्त आलेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं पनीर घालूया आणि अर्धा पेला पाणी घालून हे आपल्याला पनीर आहे ना 7 ते 8 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही आहे ना ह्या भाजीसोबत आहे ना गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे ना लच्छा पराठा एकदा नक्की ट्राय करा. अप्रतिम असं कॉम्बिनेशन आहे. इथे तुम्हाला रोटी, नान कशाचीच गरज वाटणार नाही, इतकं सुंदर टेस्ट लागते. तर ही अगदी कमी वेळात झटपट होणारी पनीर टिक्का रेसिपी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.